बरेचशा लोकांना वाटणार की हे प्लॉट जे आहे हे शिक्रापूरमध्ये एक लाख रुपयांनी विकायचे आहे. मंडळी, असे कॉल येत राहतात. आता ते प्रॉब्लेम काय माहिती का, लोक नीट व्हिडिओ बघत नाही, टायटल बघून कॉल करतात. पण तुम्ही पण टायटल बघितला असाल आणि तुम्हाला नंबर पाहिजे तर नंबर भेटणार आहे, पण टायटल बघून कॉल करू नका. व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. अहो स्पेशल हा जो चॅनल आहे हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे आणि इम्पॉर्टंट म्हणजे काय, प्लॉटिंगचा चॅनल आहे. पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनचे इथं प्लॉट येतात, म्हणजे नगर रोड असू द्या किंवा हडपसरच्या पुढं उरली कांचन असू द्या, यवत असू द्या, केडगाव असू द्या, सगळं काही म्हणजे पुणे सोलापूर रोडच्या इथं पण येतात. आणि खरं बोलतो मी तुम्हाला, एक लाख रुपये गुंठ्यानी सुद्धा आपल्याकडं प्रॉपर्टी येते, म्हणजे जमीन प्लॉट ते पण येते. आणि पाच लाखामध्ये सुद्धा अगदी पुण्याच्या जवळ असलेले प्लॉट सुद्धा येतात. अहो इन्व्हेस्टमेंट करायचं तर आठ लाखामध्ये सुद्धा आपल्याला भेटणार आहे. पण अर्धवट माहिती घेऊन कॉल करू नका आणि डिसाईड करू नका की एक लाख रुपये गुंठ्यांनी हे पुण्यामध्ये कुठं देऊ राहिलेले, शिक्रापूरमध्ये देतात का हडपसरला देतात. तर मंडळी व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. मात्र आपण एजंट ब्रोकर नाहीये, आपल्याला काही दोन टक्के वगैरे कमिशन नाही पाहिजे. बघा मंडळी, आपण इथं जे आलेलं आहे ना, एक डेव्हलपर म्हणून आलेले आहे आणि तुमच्यासाठी कमीत कमी भावामध्ये आज मी तुम्हाला दोन ते तीन प्लॉट बद्दल मी माहिती देणार आहे. अगदी एक लाख रुपयामध्ये सुद्धा प्लॉट असणार आहे, खरेदी खत भेटणार आहे, सात बारा भेटणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, सर्च रिपोर्ट भेटणार आहे, आठचा उतारा सुद्धा भेटणार आहे. पण मंडळी एक एक रिक्वेस्ट आहे की थोडस व्हिडिओला लाईक करा आणि वाटलं तेवढं फॅमिलीमध्ये मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि खरी अचूक माहिती येते. आणि मंडळी तुम्हाला पण प्लॉट हवे का, कुठं पाहिजे ते खाली कमेंट करा आणि सांगा आम्हाला. आले प्लॉट तर तुमच्यासाठीच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही डायरेक्टली नंबर सुद्धा घेऊन येणार आहे. मंडळी, हा जो नंबर दिसतो, थांबा जरा, गडबड करू नका, कॉल लगेच करू नका, कारण की कॉल केलं तर ते काही बोलणार नाही, उगीच गोंधळ होऊन जातो. मंडळी, मी तुम्हाला आता जे सांगतो बघा, पहिला आपण क्लिअर करू, एक क्लिअर करू की लोक आता हा जो टायटल दिलेला आहे हे टायटल बघून सुद्धा लोक कॉल करणार, बोलणार की शिक्रापूरमध्ये एक लाख रुपये गुंठ्यांनी कुठं आहे. अहो मंडळी, तेच बोलण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माफ करा, माझे व्हिडिओ काही लांब असतात, ले ले म्हणजे टाइम टाइम खातो मी, काय बोलायचं आता ह्या ह्याच गोष्टी. पण मी जे बोलतो मुद्द्याचं बोलतो आणि मुद्द्याचं मी सांगतो. बघा, एवढं लाखो रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करायला निघाले तर त्या प्रॉपर्टी बद्दल, त्या जमिनीबद्दल, त्या प्लॉट बद्दल माहिती घेणं आवश्यक आहे का नाही सांगा तुम्ही. काय वकिलाला जाऊन दाखवणार, वकील म्हणणार एकच बोलणार, ऍग्रिकल्चर प्लॉट नको खरेदी करायला, त्याच्यामध्ये लय फसवतात. टाकलं त्याने डोक्यामध्ये एन ए प्लॉट खरेदी करा. आता एन ए प्लॉट जे आहे, अहो जिथं पाच लाखाचा ऍग्रिकल्चर प्लॉट भेटतो त्याच्या बाजूला तोच एन ए प्लॉट पंधरा लाखाला भेटतो, म्हणजे तीन पट महाग भेटतो. आता फरक काय असतो, त्याच्यामध्ये सेपरेट सात बारा असतो, बरोबर ना. पण इथं तुम्हाला सामूहिक भेटतो, पाच लाखामध्ये पण तुम्हाला सामूहिकच सात बारा भेटू राहिलेले. काय गडबड काय त्याच्यामध्ये, सात बारा भेटू राहिलेलं, खरेदी खत भेटू राहिलेले, आठचा उतारा भेटू राहिलेलं, सर्च रिपोर्ट भेटू राहिलेले आणि लोकांची संमती सुद्धा जे अकरा मेंबर असणार आहे त्यांची संमती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर काय चुकीचं ह्याच्यामध्ये? अहो एवढे दहा लाख रुपये त्या प्लॉटचे पाच आणि वरती दहा लाख, आणि ते एक गुंठा देत नाही, एन ए प्लॉट वाले एक गुंठा देत नाही, कमीत कमी पावणे दोन गुंठे, अडीच गुंठे असं खरेदी करायला लागतो. आहे का आपल्याकडं तेवढं? तिकडं गेलं आणि रेट काढलं, हिशोब काढलं, माणूस तिकडंच फुस. अहो काय त्याच्यामध्ये? अहो या इथं ऍग्रिकल्चर जागा देतो मी तुम्हाला, अगदी बघा शिक्रापूरच्या बाजूलाच देतो, कासारी फाट्याला एक किलोमीटर, बघा एक किलोमीटरच आहे शिक्रापूर आहे, कासारी फाटा आहे आणि नगर रोड वरून एकच किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. ह्याची किंमत जी आखलेली आहे पाच लाख रुपये आखलेली आहे. बघा सुलभ हप्त्यामध्ये घेत असेल तर तीस हजार रुपये वरती खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, हे सगळं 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 ह्याच्यासाठी तीस हजार रुपये रजिस्ट्रेशनला लागणार आहे. पण इथं काय भेटतो माहिती का, सुलभ हप्त्यामध्ये व्याज भेटत नाही, ते एक डिस्काउंट आहे मोठं. पण इथं तुम्ही कॅश मध्ये घेतलं काय बोलता येत नाही की चांगलं मोठं डिस्काउंट सुद्धा भेटू शकतो. अगदी पाच लाख तीस आहे तर पाच लाखामध्ये सुद्धा हे प्लॉट तुम्हाला दिले जाणार आहे चांगलं. आणि त्याच्यामध्ये पण अजून कमी पाहिजे तर या तुम्ही. हा पण मंडळी एक एक हे सांगतो मी तुम्हाला की हे प्लॉट तुम्ही बघायला आले तर बघा खात्री करून घ्या. तुम्ही हे जे नंबर दिलेले आहे ह्यांना फोन करा, ह्यांना बोला की पाच लाख तीस हजाराचे जे आहे त्याचे व्हिडिओ किंवा फोटो पाठवा, एकदा बघून घ्या प्लॉट कसे आहे काय आहे, आवडले प्लॉट या. पत्ता आहे ऑफिसचा पुणे एअरपोर्ट रोड, येरोडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे, थेट तुम्ही येऊ शकतात. बरं मंडळी, अजून एक प्लॉट आहे बघा, हाय वेळ तर थांबा, गडबड करू नका, जाऊ नका. तर मी तुम्हाला चार लाखाचाच प्लॉट बद्दल सांगतो. चला अजून एक बोनस पॉइंट आहे त्याच्यामध्ये, अजून थर्ड बोनस पॉइंट तर लेस भारी आहे, जे एक लाख रुपयाचा बोलत होतो ना तो पण लोकेशन सांगणार आहे. मंडळी अजूनपर्यंत लाईक नाही केलं का? अहो लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. हा हे जे चार लाख वाले जे आहे कासारी फाट्याहून एक तीन किलोमीटर आहे, पण इथं जे आहे इन्व्हेस्टमेंटसाठी आहे, इन्व्हेस्टमेंट करा. चार लाख आणि तीस हजार जे आहे वरती आहे, सुलभ हप्ता. हा आता आता ह्याच्यामध्ये काय आलं, एकच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे. बघा जे एक लाख रुपयाचं बोलत होतं ना शिक्रापूरच्या बाजूला हे प्लॉट आहे, एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचंय, खरेदी खत सात बारा संमतीपत्र घेऊन टाकायचंय, ताबा सुद्धा देणार आहे तुम्हाला एक लाख रुपयामध्ये. तुम्हाला कोणाला द्यायचंय गोदामाला, कोणाला कशाला द्यायचंय तर ते तुम्ही तुम्ही मालक आहे, तुम्ही देऊ शकतात. मंडळी हे जे प्लॉट आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. इथं घ्या, दहा गुंठे घ्या, पाच गुंठे घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ॲग्रिकल्चर लँड आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये काही दुष्परिणाम होणार नाही. सात बारा खरेदी खत संमतीपत्र हे सगळं क्लिअर क्लिअर भेटू राहिलेले. बघा एक वर्षच थांबा इथं, तुमचे पैसे डबलच होणार आहे. मी बघा मी खोटं बोलत नाही, पण मी गॅरंटी पण देत नाही, मी मी काय फेक बोलत नाही, मी जे काय बोलणार आहे तुम्ही तुम्ही स्वतः विचार करा की जागेचे भाव कमी कवा कमी झाले का? नाही झाले ना, वाढतच राहणार आहे, बरोबर ना. आता हे पण प्लॉट खरेदी करायचे असेल तर या डायरेक्टली. आणि बघा मंडळी, ह्या दोन प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे तीन किलोमीटर इन्व्हेस्टमेंटसाठी आणि जे हायवेच्या एक किलोमीटरला आहे तर तिकडं तुम्ही डायरेक्टली बंगला, इंडिपेंडेंट रो हाऊस वगैरे सगळं काही बांधू शकता. विचार करू नका. हे लगेच दहा हजार रुपये बुकिंग अमाऊंट द्या आणि लगेचच तुमचा सात बारा रजिस्ट्रेशन वगैरे करून घ्या. चला आपण एक लाख रुपये गुंठ्याच्या प्लॉट वरती येऊ. खरं एक लाख रुपये गुंठ्याचा प्लॉट आहे, पण त्यापैकी मी तुम्हाला डायरेक्टली आठ लाखामध्ये दहा गुंठे दिले तर भारी काम होणार ना. पण इथे एक कंडिशन आहे बघा, हे प्लॉट बघायला जायचे तर दीड हजार रुपये आपल्याला जमा करायला लागणार आहे. दीड हजार रुपये जमा केले तर आपल्याला अपॉइंटमेंट भेटणार आहे, त्यावेळेस गाडी येणार आहे, पिकअप करणार आहे आणि डायरेक्टली आपण कुठं जाणार आहे, प्लॉटवरती जाणार आहे. आणि येणं जाणं जे आहे बघा एकशे वीस किलोमीटर. बघा आठ लाखामध्ये पाहिजे तर एकशे वीस किलोमीटर जायला यायला पाहिजे. अहो एकशे वीस किलोमीटर म्हणजे दोनशे चाळीस. अहो नाही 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 दोनशे चाळीस नाहीये, साठ किलोमीटर जाणं साठ किलोमीटर येणं झाले का नाही एकशे वीस किलोमीटर. तर इथं एकशे वीस किलोमीटरला जायचं आणि हे प्लॉट जे आहे इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबामध्ये खरेदी करायचं. पण फायदा काय माहिती का, बाजूला इंटरनॅशनल एअरपोर्ट तयार होऊ राहिलेलं आहे. बघा ह्याचा लोकेशन जे आहे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला, आंबी गावाच्या बिलकुल हद्दीमध्ये आहे. ओके, आता हे आंबी गाव कुठं आहे, अहो फोन करा आम्हाला, ह्या प्लॉटचे जे फुटेज वगैरे व्हिडिओ वगैरे मागून घ्या, बरोबर ना. डायरेक्ट आठ लाखामध्ये खरेदी खत सात बारा सगळं काही आणि दहा गुंठे शिवाय जागा तुमच्या नावावरती करून देणार. चला, जे बोललो होतं ना एक लाख रुपयामध्ये, तर या एक लाख रुपयामध्ये एक गुंठा जागा आहे. पण इथं कंडिशन काय आहे, तेच दीड हजार रुपये जमा करायला लागणार आहे आणि दहा गुंठ्याचे प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. कारण की सेपरेट खरेदी खत सात बारा दहा गुंठ्याला. पण तुम्हाला असं वाटत असेल की दहा लाखामध्ये होणार नाही, इथं एक लाख रुपये ऍडिशनल खरेदी खत सात बारा संमतीपत्र जे काय असणार त्याच्यासाठी द्यायला लागणार. पण इकडं फायदा काय माहिती का, हे गावामध्ये आहे. हे जे एक लाख रुपये गुंठ्याची जे प्लॉट आहे ना, हे गावाच्या हद्दीमध्ये आहे. अहो जमीन टेबल टॉप जमीन आहे. मी जेवढ्या आपण जमिनीबद्दल बोललो सगळ्या टेबल टॉप जमीन, बरोबर ना. कवा येतात? अहो मी तुम्हालाच बोलतो, कवा येतात? अहो या लवकर, फोन करा, मेसेज करा. हे बघा एवढे प्लॉट सांगितलेले. आता इकडून काही चुकलं नाही माझं आणि काही टायटल फेक कवा काय टाइमपास केलं नाही. हे जे जेवढे प्लॉट आहे, हा हे जे हे जे एक लाख रुपये गुंठा आहे ते पण केड गावालाच आहे, केडगाव चौफुल्यालाच आहे. अहो लवकर करा, वेळ हातातून निघून चाललेला आहे. फोन करा, फोन करा लवकर. बघा नंबर दिलेले, हे तीन नंबर आहे, या तिघांपैकी कोणाला पण मेसेज करा. हे ऑफिसचे नंबर आहे, थेट व्हॉट्सअपचे नंबर आहे, थेट व्हॉट्सअपला मेसेज करा आणि या बुकिंगसाठी ओके. आणि बुकिंग अमाऊंट काय दहा वीस हजार रुपये जे काय असणार आहे ते तुम्हाला भरायला लागणार. नंतर आपण ते कटिंगच होणार ना. ओके, व्हिडिओ माहिती कशी वाटली? नुसतं व्हिडिओ बघून मन हलकं झालं का? नाही ना. मला हे सांगा कित्येक लोकांना प्लॉट खरेदी करायचं, मेसेज करा ना मला. अहो लवकर करा. भेटू पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.